आम्हाला मित्र पक्षाकडून प्रस्ताव हो मिळालेले पण ते दोन महिन्यापूर्वी मिळालेले प्रस्ताव आणि दोन महिन्यापूर्वी युतीमध्ये बसून निर्णय करणं आणि ते टिकवणं दोन महिन्यानंतर ते थोडं अडचणीचं आहे कारण युती जर करायची असेल तर वार्डाचं रिझर्वेशन झालं पाहिजे कोणता वार्ड कशासाठी सुटतो त्याच्यावरती राजकारण अवलंबून असतं मग महापौराचं आरक्षण सुटलं पाहिजे मग महापौराचं आरक्षण सुटल्याच्यानंतर पक्षाची एक नीती ठरवली जाते महापौराच्या आरक्षणानंतर मग जर युतीमध्ये बसले तर त्या युतीला असत पण पत्र द्यायचं युती करायची म्हणायचं आणि मित्रपक्षावर आरोप करायचं मला असं वाटतं थोडा संयम ठेवायचा पाहिजे पण थोडा संयम ठेवला पाहिजे एका बाजूला नाव डिक्लेअर करायचं महापौरातून दुसऱ्या बाजूला युतीला बसा असं म्हणायचं ते सुद्धा मला असं वाटतं चुकीचं आहे पण त्यांच्यासोबत आम्ही बसू कसल्याच जणता निर्णयच एक तर खरं आहे था की जालना महापालिकेवर भागवा घेत साहेबांनी काल मुक्त मत व्यक्त केलं त्या मताचे मित्र माहिती बस म्हणजे फक्त मित्रपक्षाने थोडा संयम संयम ठेवला पाहिजे जे पक्ष काही कसं असेल तिथं राज्यातलं स्थानिक स्वराज्य संस्था स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये देहाचं निवडणुकी निषिद्ध करून दिलं की या देशातल्या राज्यात या देशातल्या राजकारणाचं वारं पंचायत दिशेनं वाहतं आणि ते वारं वाहतं एन डी एच्या पाच बर या निवडणुकीनंतर राज्यामध्ये पूर्णपणानं बहुमतात येईल आणि विरोधी पक्षाचा सुप्रसाप होईल बरं स्थानिक पातळीवर कोणाशीही युती करणं शरद पवारांनी त्यांच्या <coughs> पक्षाच्या नेत्यांना मोकळे राहलेलं आहे दहा दहा आमदार मिळून लागले त्यातले चार सोलापूरमधलेच आहेत सहा साडे राज्यातलेच आहेत ता, राज्यात सहा आणि सोलापूर मध्ये चार आघाडी करण्यासाठी कोणतीही अर्थ त्यांनी काय नाही काय नाही कोणाशी कशामुळे मोकळ रांदीला आता काय जिथं जमल तिथं शेवटी कार्यकर्ते मी तर टिकले पाहिजे ना आता जर काही बंधन घातली आहे ते पडून जातील तर पक्ष डुबून जाईल त्यामुळे त्यांनी दिली परवानगी बरं भागवत कराड आणि ना नारायण कुठे यांनी स्वबळाचे संकेत दिले भागवत कराडांनी असं म्हटलं की आंबटच्या सर्वच जागा भागीत लढणार आहे कुठेतरी असे भागवत कराड हे आमचे निवडणुकीचे प्रमुख आहेत पक्षाने त्यांची नियुक्ती केली आहे त्यामुळे त्यांनी प्रवास केला दौरा केला त्यांच्या लक्षात घ्या ते बोलले म्हणजे कुठेतरी सोबळाचा नारा देण्यात येतोय होऊ शकतं ज्या ठिकाणी युती होईल त्या ठिकाणी युती ज्या ठिकाणी होणार त्या ठिकाणी होऊ शकतो सोबळा Thanks <laughs>